बारा गावांमध्ये मार्च महिन्यामध्येच पाणी टंचाई जाणवू लागली आहे. टँकरनं पाणीपुरवठा करा ग्रामस्थांनी मागणी केली आहे. बहिरवाडी, ससेवाडी, इमामपूर, नारायण आणि मदडगाव, बालेवाडी इत्यादी ठिकाणी पाणी टंचाई जाणवू लागलेली आहे. जेऊर गावच्या आजूबाजूच्या वाड्या वस्त्या अशा बारा गावांना पिण्याच्या पाण्याची टंचाई जाणवू लागली आहे. त्यामुळे गावांमध्ये टँकर सुरू करण्यात यावेत आणि सोबतच टँकर मजुरींची मंजुरीची प्रक्रिया वेगानं करावी अशी मागणी देखील होऊ लागली आहे. जलजीवन मिशनची कामं निकृष्ट दर्जाची झाली असल्याचा आरोप देखील ग्रामस्थांनी केला आहे. बारा गावांमध्ये मार्च महिन्यामध्येच पाणी टंचाई जाणवू लागलेली आहे. एप्रिल मे असे दोन महिने असतानाच दोन महिन्याआधीच पाणी टंचाई जाणवू लागलेली आहे. बारा गावांमध्ये ही पाणी टंचाई जाणवू लागलेली आहे. महिलांना देखील ह्या पाणी टंचाईचा त्रास होऊ लागलेला आहे. त्यामुळं आणि जलजीवन मिशनचं काम हे अत्यंत निकृष्ट दर्जाचं झालं असल्याचा आरोप इथल्या ग्रामस्थांनी केलेला आहे. त्यामुळं लवकरात लवकर पाण्याची व्यवस्था प्रशासनानं करावी अशी मागणी ग्रामस्थांनी केली.